Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सापगाव आठवडी बाजार व्यवस्थापनाचा ढिसाळ कारभार. शहापूर सरळगाव रस्त्यावर पाणीच पाणी, बाजार भरला पाण्यात. शहापूर तालुक्यातील सापगाव येथील आठवडी बाजाराचा कचरा मोरीमध्ये साचल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले असून आठवडी बाजार चक्क पाण्यात भरल्याची घटना समोर आली आहे. शहापूर सरळगाव रस्त्यावर असणाऱ्या सापगाव येथे दर रविवारी आठवडी बाजार भरतो. या आठवडी बाजाराचे बाजार व्यवस्थापनाकडून बाजारात येणाऱ्या प्रत्येक शेतकरी व व्यापारी वर्गाकडून कोणत्याही प्रकारची पावती न देता प्रति वजन काटा पन्नास रुपये वसूल केले जातात. मात्र बाजार व्यवस्थापन बाजाराच्या दुसऱ्या दिवशी कोणत्याही प्रकारची साफसफाई व कचरा उचलत नसल्याने या रस्त्यावर पाणी जाण्यासाठी ठेवलेल्या मोरीमध्ये प्रचंड प्रमाणात प्लास्टिक पिशव्या व कचरा अडकला असल्याने संततधार पावसामुळे साठलेले पाणी जाण्यासाठी मार्ग नसल्याने तुडुंब भरून सापगाव येथील रस्त्यावर पाणी वाहत आहे. या पाण्यामुळे अपघात देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच मोरीत कुजलेला कचरा साठल्यामुळे आजूबाजूच्या वस्तीमध्ये रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. या संदर्भात ग्रामपंचायत सापगाव यांच्याशी संपर्क साधला असता सदर बाजाराचा ग्रामपंचायतशी काही एक संबंध नसून ग्रामपंचायत या बाजाराचे पैसे घेत नसल्याचे सांगण्यात आले आहे. याबाबत संबंधित प्रशासनाने वेळीच लक्ष घालून योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून केली जात आहे. जर या समस्येवर तात्काळ उपाययोजना झाली नाही तर आंदोलनाचा पवित्रा घेतला जाणार असल्याचे ग्रामस्थांकडून सांगितले जात आहे.
सतत होणारा जो शहापूरमध्ये पाऊस आहे, सापगावच्या आठवडी बाजारात आज तो तर पाण्यात चक्क पाण्यात भरला गेला. कारण या आठवडी बाजारामुळेच जो पाण्याचा जो ओढा आहे त्यात कचरा अडकला आहे. त्या कचऱ्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांनाही आरोग्याची समस्या उद्भवते. तसेच इथून जाणारे जे वाहनं आहेत अ, त्यामध्ये तर दुचाकी स्वारांना इथून जाणंही अडचणीत होते. एखादा अपघात होण्याची श- अ, शक्यता अ, नाकारता येत नाही आहे. त्यामुळे प्रशासनाने याच्यावर वेळीच लक्ष दिलं पाहिजे आणि जी काही हे पाणी तुंबलेलं आहे ते लवकरात लवकर कसं व्यवस्थित करण्यात येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा मग आम्हालाही इथल्या स्थानिक रहिवाशांना काही अ, प्रशासना दर दरबारी मागणी मांडून नाहीतर एखादं आंदोलन तरी करावे लागणार.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.